नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कृषी अपडेट्समध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आहेत एकापेक्षा एक मोठ्या बातम्या. सर्वात मोठी खुशखबर म्हणजे लाडकी बहीण आता होणार लखपती दीदी. सरकारने 50 लाख महिलांसाठी काय नवीन घोषणा केली आहे हे आपण पाहणार आहोत. त्याचसोबत हमीभाव नोंदणीला मोठी मुदतवाढ मिळाली आहे. तारीख कोणती आहे? बुलढाणा आणि धाराशिवच्या शेतकऱ्यांच्या खात्यात विमा आणि मदतीचे कोट्यवधी रुपये जमा करण्यात आले आहे. राज्यात कापूस आणि केळी उत्पादक का चिंतेत आहेत आणि श्रीलंकेत तयार झालेल्या चक्रीवादळाचा भारताला धोका आहे का? अशा 20हून अधिक महत्त्वाच्या कामाच्या बातम्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुपरफास्ट पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करू या बातम्यांना. पहिली आणि सर्वात मोठी बातमी, हमीभाव नोंदणीला मुदतवाढ. धान आणि भरड धान्य नोंदणीसाठी आता 15 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ज्याची नोंदणी राहिली आहे त्यांनी लगेच करून घ्या. दुसरी बातमी, अहिल्यानगर जिल्ह्यात बाजरी आणि मक्याची हमीभावाने खरेदी सुरू झाली आहे. जिल्ह्यात एकूण 11 केंद्र सुरू आहेत. तिसरी बातमी, राज्यात कापूस खरेदीचा बोजवारा. 16 लाख हेक्टर क्षेत्रासाठी 557 केंद्राची गरज असताना CCIने फक्त 89 केंद्र सुरू केली आहेत. चौथी बातमी, रासायनिक खताच्या महागाईने शेतकरी त्रस्त असताना नायगाव तालुक्यात चढ दराने खत विक्री होत असल्याची तक्रारी येत आहेत. पाचवी बातमी, परभणी आणि हिंगोलीत पाणी असूनही पिके धोक्यात. महावितरणाच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देता येत नाहीये. धाराशिवच्या शेतकऱ्यांना 2020च्या विम्यापोटी 220 कोटी मिळणार आहेत, तर फळपीक विम्याचे 860 कोटी वाटप झाले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 68 लाख हेक्टरवरील शेतकऱ्यांना कर्ज वसुलीला राज्य सरकारकडून स्थगिती देण्यात आली आहे. जळगावात केळी विमा भरणाऱ्यांची संख्या वाढल्याने आता अधिकारी बागांची तपासणी करणार आहेत. बाजारात भाव नसल्याने CCIने खरेदी वाढली. रोज 1 लाख गाठीची खरेदी सुरू आहे. सप्टेंबरच्या अतिवृष्टीला 2 महिने उलटले तरी 1,12,000 शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. श्रीलंकेत डिटवाह चक्रीवादळ निर्माण झालंय, ते भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. कोल्हापुरामध्ये 68 कोटीचे वीज बिल थकबाकी. अहिल्यानगरमध्ये बिबट्याच्या दहशतीमुळे दिवसा विजेची मागणी जोर धरत आहे. तुरीची आयात कमी करण्यासाठी सरकार कडधान्य आत्मनिर्भरता अभियान राबवणार आहे. पिकाला नजर लागू नये म्हणून एका शेतकऱ्याने चक्क सनी लिओनीचा फोटो शेतात लावला, याची सध्या जोरदार चर्चा होत आहे. 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्याच्या बातम्या खोट्या आहेत. मंत्री आदिती तटकरे यांनी खुलासा केला की ही माहिती चुकीची असून 31 डिसेंबरपर्यंत महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. बुलढाण्यातील 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 350 कोटीची मदत जमा झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दावा केलाय की सरकारने आतापर्यंत एकूण 44,000 कोटीची मदत दिली आहे.
जळगावात खत विक्रीची माहिती न देणाऱ्या 200 कृषी सेवा केंद्रांना नोटीस बजावण्यात आली आहे. केळीला हमीभाव मिळावा यासाठी केळी महासंघाने सरकारकडे मागणी केली आहे. सोयाबीन नोंदणीसाठी ई पीक पाहणी गरजेची आहे, पण अजून 30% शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली नाही, ती लवकरात लवकर करून घ्यावी. अतिवृष्टीमुळे बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी राज्याला 18 कोटी 56 लाखाचा निधी मंजूर. बँकेचा सावळा गोंधळ. नांदेडमध्ये रब्बी हंगामात शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास बँका टाळाटाळ करत आहेत. आतापर्यंत 8% कर्ज वाटप झाले आहे. वीज बिल वसुलीसाठी कंबर कसली आहे. गेल्या 25 दिवसात 65% वसुली झाली असून येत्या 5 दिवसात 20 कोटीची थकबाकी वसूल करण्याचे टार्गेट त्यांनी ठेवले आहे. त्यामुळे कारवाई टाळण्यासाठी वीज बिल भरून घ्या. कृषी समृद्धी योजनेचे नियोजन फेल आहे. आर्थिक वर्ष संपायला 4 महिने उरले असतानाही या योजनेला पुरेसा निधी मिळालेला नाही अशी चर्चा आहे. परभणीसाठी गुड न्यूज, पण दुसरीकडे परभणी जिल्ह्यासाठी याच कृषी समृद्धी योजनेतून 17 कोटी 52 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. महाडीबीटी पोर्टलवर प्रथम येणाऱ्यास प्राधान्य तत्वावर लाभ मिळणार आहे. त्यामुळे परभणीच्या शेतकऱ्यांनी त्वरित अर्ज करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली आहे. ते म्हणाले की आम्ही आतापर्यंत 50 लाख लखपती दिदी तयार केल्या आहेत, पण येथेच थांबायचं नाही, तर आता आणखी 50 लाख महिलांना लखपती बनवायचं टार्गेट सरकारने ठेवलं आहे. म्हणजेच महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकार आता मोठं पाऊल उचलणार आहे.
तर आम्हाला लखपती दिदी तयार करायची आहे. म्हणजे जी माझी बहीण वर्षाला दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, अशा लखपती दिदी तयार करायच्या आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी आपण 25 लाख लखपती दिदी तयार केल्या, या वर्षी अजून 25 लाख करतो. 1 कोटी महाराष्ट्रातल्या बहिणींना त्यांच्या पायावर उभं करून त्यांना लखपती दिदी बनवण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून मी आता सीओना विचारत होतो, म्हटलं गडचिरोलीने याच्यामध्ये किती काम केलंय. मला आनंद वाटला की मागच्या वर्षी आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये 88,000 आमच्या भगिनी या लखपती दिदी झाल्या आहेत आणि यावर्षी आतापर्यंत 59,000 आमच्या बहिणी या लखपती दिदी झाल्या आहेत.